लिंबाचा वापर वेगवेगळ्या पदार्थांची चव वाढवण्यासाठी केला जातो. सोबतच याचे आरोग्याला आणि सौंदर्य खुलवण्यासाठी अनेक फायदे होतात. बरेच लोक वजन कमी करण्यासाठी किंवा एनर्जी मिळवण्यासाठी लिंबू पाण्याचे सेवन करतात, पण लिंबावर मीठ लावून बेडजवळ ठेवल्याने काय होतं याचे फायदे जाणून घेऊयात. लिंबामध्ये vitamin C, vitamin B, calcium, phosphorus, magnesium, protein आणि कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात, जे शरीरातील वेगवेगळ्या समस्या दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतात. लिंबाचा एक तुकडा बेडजवळ ठेवल्याने शरीर आणि मनाला कितीतरी फायदे होतात. यासाठी तुम्हाला एक लिंबाचा तुकडा कापून घ्या आणि त्यावर थोडं मीठ टाका. लिंबाचा एक तुकडा बेडजवळ ठेवल्याने शरीर आणि मनाला कितीतरी फायदे होतात. लिंबाचा एक तुकडा कापून घ्या आणि त्यावर थोडं मीठ टाका. हा लिंबाचा तुकडा बेडच्या जवळ ठेवा. हे केल्यामुळे अनेक फायदे होतात. अनेकांना लिंबाचा सुगंध फार आवडतो. याचा सुगंध केवळ रिफ्रेशिंग नाही तर अँटीबॅक्टेरियलही असतो. जर सर्दीमुळे तुमचं नाक बंद झालं असेल तर रात्री झोपताना बेडच्या बाजूला उशाजवळ कापलेलं लिंबू ठेवा. याने तुम्हाला चांगली झोप येईल आणि नाकही मोकळे होईल. लिंबाच्या सुगंधाला डी स्ट्रेसिंग मानलं जातं, कारण या सुगंधाने तणाव कमी होतो आणि आपल्या इंद्रियांना आराम मिळतो. जर तुम्हाला फार थकवा जाणवत असेल किंवा तुम्ही तणावात असाल तर लिंबाचा एक तुकडा तुमची समस्या दूर करू शकतो. वेगवेगळ्या रिसर्चमधून हे सिद्ध झालं आहे की लिंबाचा सुगंध शरीरात सेरोटोनिन हार्मोनचं प्रमाण वाढवतं. हे सेरोटोनिन हार्मोन चांगल्या झोपेसाठी फायद्याचे असतात, त्यामुळे चांगल्या झोपेसाठी लिंबाचा असा वापर तुम्ही करू शकता. माश्या आणि डासांना लिंबाचा सुगंध पसंत नसतो, त्यामुळे माश्या आणि डासांनी हैराण झाले असाल किंवा झोप झोपताना अडचण येत असेल तर एक कापलेलं लिंबू जवळ ठेवा, त्यावर दोन तीन लवंग टोचून टोचा. याने तुमच्याजवळ माश्या येतील ना डास येतील, कारण लिंबाचा आणि लवंगाचा वास माश्या आणि डासांना आवडत नाही. झोप न येणं ही वेगवेगळ्या गंभीर समस्यांची सुरुवात असू शकते. जर तुम्हाला झोप न येण्याची म्हणजे इन्सोमनियाची समस्या असेल तर हा फंडा तुमच्या फायद्याचा ठरू शकतो. याने तुम्हाला चांगली झोप येऊ शकते. काही समस्या असली म्हणजेच लिंबाचा असा वापर करावा असं काही नाही. रूममधील हवेची गुणवत्ता चांगली नसेल तर तुम्ही लिंबाच्या तुकड्याचा वापर करू शकता. लिंबाच्या एका तुकड्याने रूममधील हवा फ्रेश होऊ शकते. याने रूममधील हवेची गुणवत्ता सुधारू शकते. यामुळे लिंबाचे अनेक फायदेच फायदे आहेत.